नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
नमः. यामाहो सर्वलोकानां प्रबोधन शास्त्रपारंगः तां धर्मचरण प्रणमामि परमेश्वर. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करू. वीरशैव महामठ स्थापनाचार्यवर्य जगदादी जगत रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण देखील स्मरण करू. श्रीमठाचे मूळ कर्तृ संजीवनी समाज देखील साष्टांग प्रणिपात करू. परमपवित्र असे श्रावण मासानिमित्त चालू असलेले पूजा तपानुष्ठान गुरुमौलीची पाद्यपूजा या सर्व कार्यक्रमामध्ये आजचा सहावा दिवसाच्या सत्रामध्ये सकाळीच उपस्थित होऊन बहुमूल्य अशा आपला प्रवचनरूपी सेवा केले शिवभक्त पारायण बालके महाराज, सर्व उपस्थित कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, सर्व भजनी मंडळ उपस्थित माता भगिनी आणि आजचा अन्नदाते प्रसादाची सेवा करणारे डोणगाव येथील सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा सहावा दिवसाच्या सत्रामध्ये भालके महाराजांनी खूप सविस्तर असं पूर्ण वीरशैवांचे सिद्धांत, वीरशैव कोण आहे, पंचसूत्र काय असतो, मग आपण उज्जैनी शाखीय आपले सूत्राचे काय महत्त्व आहे, असे अनेक विचार पंचाचार्यांचे सूत्र विषय घेऊन संस्कार, 16 संस्कार कसा असतो असे मूळ असं वीरशैवांच्या सिद्धांताचा अनेक विषय आज इथं मांडलेले आहे. खरं म्हणजे वीरशैव लिंगायत आपण म्हणत असताना जगाचा पाठीवर एकमेव अशी आपला सिद्धांत आहे, तो शिवजीव ऐक्य साधणारा आणि त्यातले शक्ती विशिष्ट अद्वैत अशी सांगणारा, म्हणजे भेदाभेदरहित वादविवादाच्या पलीकडे जाऊन आणि या चातुर्वर्णाचं पुढे जाऊन अतिवर्णीय असं म्हणून त्या साक्षात भगवंताला महादेवाला इष्टलिंग स्वरूपामध्ये गळ्यामध्ये धारण करणारा, जाती कुळ गोत्र कुठलाही संबंध न ठेवता जे काही माणूस म्हणून स्वतःला म्हणतो त्या माणसाला दीक्षाचा अधिकार स्त्री पुरुषाचा भेद नाहीतच नाही, परंतु जे कुणाला वाटतो मला दीक्षा घ्यावा असं सर्व जाती मतातल्या लोकांना सर्वांगीण विकासासाठी सांगणारा जे काही सिद्धांत आहे तो आपला शक्ती विशिष्ट अद्वैत सिद्धांत आहे. त्या सिद्धांताचं प्रते जगद्गुरु रेणुकाचार्याने श्री सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथामध्ये अगस्त्य महर्षीला सांगितलेलं जे काही 71 स्थल आहे, 101 स्थलामध्ये सविस्तर असं माहिती सांगितलेली आहे. तो जन्मल्यापासून मृत्यू होईपर्यंत प्रत्येकांचं आचार विचार राहणीमान जीवन कसं मरण कसं पावलं पाहिजे, तेवढंच नव्हे प्रत्येक पाऊल आपल्या जीवनातलं दिवसेंदिवस कसं ठेवलं पाहिजे. अगोदर पोटात असतानापासूनच लक्षात घ्या, जगाच्या पाठीवर एकमेव आपला सिद्धांत आहे, पोटात असतानाच सांगणार आहे. म्हणूनच आपण म्हणतो ना, 8वा महिना व्हायला लागलं तर त्याला गर्भसंस्काराच्या माध्यमातून त्या ठिकाणी दीक्षा संस्कार होतो. म्हणजे गर्भ आधी लिंगा म्हणजे तो पोटामध्ये बाळ असतानाच त्या बाळाला गुरुच्या हस्तातून दीक्षा देऊन आणि शेवटी मेल्यानंतरही त्याच्या हातामध्ये लिंग देऊन संपणारा जे काही सिद्धांत आहे तो जगाच्या पाठीवर एकमेव आपला सिद्धांत आहे, तो शक्ती विशिष्ट अद्वैत सिद्धांत आहे. तो सिद्धांताचा प्रत्येक सखोल असं ज्ञान द्यायला बसलं तर एक दिवस दोन दिवस महिना कमी पडतो. म्हणून 71 स्थल असं सांगत असताना षटस्थल मार्गाचं भक्ता महेश प्रसादे प्राणलिंगी शरण ऐक्याचं सविस्तारपणाने भक्त कोणाला म्हणायचं, भक्ताचे लक्षण काय, भक्ताने कसं पाऊल ठेवलं पाहिजे, भक्ताने उठल्यानंतर कुठल्या दिशातून देवाचं स्मरण केलं पाहिजे, गुरुचे स्मरण कसं केलं पाहिजे. तो फक्त कपाळावर विभूती लावल्याने तेवढ्यावर भक्त होणारा नाही. पण आपल्या लक्षात आहे, भक्त म्हटलं तर आपण म्हणतो भक्ताचे चित्र आपल्या समोर येतो, कपाळावर विभूती लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केलेला आणि मुखामध्ये नामस्मरण करणारा भक्त, हे सामान्य लक्षण आहे. म्हणूनच आम्हाला शेवटी म्हणतो ना, फार मोठं नाही तर नाही, शेवटी हे तर व्हावं म्हणतो. म्हणून सामान्य भक्त तर झाला पाहिजे. त्याकरिता कपाळावर भस्म, गळ्यात लिंग आणि रुद्राक्ष धारण करून नित्य नियमानं राहणारा तो भक्त, तो भक्ताचे लक्षण, तो भक्त कसा असायला पाहिजे, तो भक्ताच्या अंतकरणामधलं जे काही आता बालक्या महाराजांनी सांगितले, तीन मल आपल्या आहेत, आणमल, मायामल, कार्मिक मल. त्रिमलातून बाहेर झाला तर तो सूक्ष्म आणि या कारक सूक्ष्म आणि या तिन्ही जीवामध्ये गुरुने जे काही उपदेश देत असताना, गुरु उपदेश देत असताना तीन प्रकारच्या दीक्षा देतो, उपदेश देतो, तो म्हणजे अंतःकरणामध्ये जाऊन, म्हणजे ह्या सूक्ष्म शरीराला देखील अनुग्रह होतो. कारण कानात मंत्र देणं हेच महत्त्व आहे. मंत्र असं सहज सांगितलं तर जमत नव्हते का? गुप्त रीतीतून कानामध्येच का सांगितलं पाहिजे? कारण एवढंच आहे, कानामध्ये ऐकलेला अंतःकरणामध्ये उतरतो म्हणून तो अंतःकरणामध्ये त्या शिवपंचाक्षर गुरुमंत्र तो उपदेश तुमच्या अंतःकरणात गेला, खऱ्या अर्थानं अंतरात्म्यातील ज्योत पेटतो. आणि ह्या शिवजीव ऐक्याचे भेद, म्हणजे हे जीव आहे, मी वेगळा जीव, शिव वेगळा, जे काही भेद आपल्या डोळ्यासमोर दिसतो, मी आणि देव वेगळा, हे भेद पडदा उडून जातो आणि त्यावेळेमध्ये शिव आणि जीव एक स्वरूपामध्ये दिसणारा तो ज्योतिष स्वरूपामध्ये तो इष्टलिंगाला पाहत पाहत. तेवढंच नाही, इष्टलिंग देणं म्हणजे फक्त आज तुम्ही पूजा करायचं पाहतो नित्यनियमानं. आता आम्हाला सांगावं लागलं, लिंगपूजा असं करा, लिंगपूजा असं करा, आणि लिंगपूजाच आपल्याला आज करता येत नाही. मग ते त्राटक योग सिद्धांत करणं फार पुढे गेलं. म्हणून आज काळामध्ये फक्त आपलं काय झालेलं आहे तर आपल्याकडे फक्त थिअरोटिकली सुरुवात आहे. भालके महाराजाला माहिती आहेत, अनेक कीर्तनकार सर्वजण सांगतात, फक्त मांडणी चालू आहे, परंतु प्रॅक्टिकली मात्र आज आपल्याकडे नाही. म्हणून खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकल शिवयोग साधना आपण केलं तर खऱ्या अर्थानं हा सिद्धांताचे महत्त्व समजून घेता येतो. ते करायचं असेल तर आपल्याला साधक व्हावा लागतो. साधक होण्याकरिता पहिला नियम गळ्यात लिंगच धारण करावा लागतो. म्हणून ते करण्याकरिता या श्रावण महिन्याच्या निमित्तानं एक प्रकारची सामूहिक इष्टलिंग पूजा, गुरुमुलाची पाद्यपूजेला यावर्षी महत्त्व देऊन एवढा मोठा कार्यक्रम यावर्षी नियोजन केलेले आहे. बोलण्यासारखं खूप आहे, वेळ खूप झाला. खरं म्हणजे आपल्या 11:30 पर्यंत संपायला पाहिजे, पण तरीसुद्धा आज सकाळपासूनच थोडा डोणगावकर मंडळी बाहेरून येण्यासाठी उशीर झाला, तरीसुद्धा आज एवढ्या संख्येनं सगळेजण जमला. तर याच पद्धतीनं श्रावण महिन्याचे लाभ ते तुमच्यासाठीच आहे. प्रत्येकजण लक्षात घेतलं पाहिजे, श्रावण महिना गुरुमाऊलीसाठी नाही. प्रत्येकजण वाटते महाराजासाठी असेल श्रावण महिना. बरेच लोकांना डोक्यात श्रावण महिना महाराजासाठी आहे, महाराजांना पूजा करायची, मग आपले लोक बोलू लागले. पण ते महाराजासाठी नाही. महाराज ज्योतिर्लिंगात गेले तरी एकटेच पूजा करतात, मठात बी एकट्या करायला अडचणी नाही. परंतु सर्वांना का घ्यायचं तर या श्रावण महिन्याच्या निमित्तानं प्रत्येक जणाला शिकला पाहिजे आपलं धर्म काय, आपण कोण आहोत, आपण कसं वागलं पाहिजे, आपले आचार काय, आपले विचार काय, हे सगळं समजून घेण्याकरिता या पद्धतीत सर्व नियोजन मठामध्ये लागलेले आहे. याचे संपूर्ण लाभ मुखेड परिसर आणि श्रीमठाचे सर्व शिष्य सद्भक्त मंडळी नवे नवे जे कोणाला वाटतो मी मठामध्ये यावं, मी पूजामध्ये सहभागी व्हावं, पाद्यपूजेमध्ये सहभागी व्हावं, प्रसाद घ्यावा असं वाटत असेल तसं सर्वांसाठी या ठिकाणी मुक्तपणे प्रवेश आहे. सर्वांनी यावं आणि ह्या कार्यक्रमाचे लाभ घ्यावा अशी सूचना देतो.
आणि उद्या परत असंच आज जे काही भालके महाराज आले तसं नित्यनियमानं एक एक कीर्तनकारांचं अर्धा ते एक तासापर्यंत प्रवचन असं ठेवलेले आहे. उद्याही देखील काही प्रवचनकार येणार आहेत, त्यांच्याही प्रवचनाचा लाभ घ्यावा. आणि नित्यनियमाने सूचनाप्रमाणे दीक्षा कार्यक्रम आणि गुरु अनुग्रहाचे कार्यक्रम. आता भालके महाराज सांगितले गुरु करून घेतलंच पाहिजे. कालही सांगितलं गुरु करून घेणार हे तुमच्यासाठी आहे. आम्ही म्हणतो आपले गुरु महाराज वडिलाचे गुरु आहे, आईचा गुरु आहे, मग तुझा काय? अनेक ठिकाणी हेच होते, आमचं वडिलाचे गुरु आहे, आमच्या आजीचा गुरु आहे, आमच्या आजोबाचा गुरु आहे, मग तुझं काय? आता माझं काहीच नाही म्हटलं तर जमणार नाही. तुमचंही गुरु व्हायचं असेल तर तुम्ही लवकर गुरु करून घेतला पाहिजे. आणि मुलाला 8 वर्ष, मुलीला 8 वर्ष झाला तर मुला मुली भेद न मानता दोन्हीही लेकराला मठामध्ये घेऊन या, दीक्षा घेण्यासाठी त्यांना तयार करा. म्हणजे ते 25 तारखेला दीक्षा कार्यक्रम आहे. आणि नित्य अन्नदासोहाचाही कार्यक्रम मठामध्ये सुरुवात झालेली आहे. त्याचे 5100 रुपये नित्य अन्नदासोहाचाही कार्यक्रममध्ये 5100 रुपये तुम्ही दिलं तर ते अजीव सभासद होणार आहे. तेही कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आणि त्याचबरोबर एवढं सर्व कार्यक्रम तुम्ही आज मठामध्ये जवळपास आज 800,000 लोक बघत असेल, परंतु गणाचार्य मठ संस्थान फेसबुक लाईव्हवरून जवळजवळ रोजचा कार्यक्रम 20 ते 25 हजार लोक पाहू लागलेत. बरोबर, एकाच लोकांना कमी वाटत आहे, परंतु इथून मात्र जपान आणि सिंगापूर, लंडन, दुबईमध्ये असणारा आणि आपल्या हैदराबाद, मुंबई, पुण्यामध्ये असणारा सर्व सद्भक्त सकाळी 8 वाजता लाईव्हमध्ये बघत बसलेले आहेत. लक्षात घ्या, म्हणजे देशाचे बाहेर असणारे देखील आजचा हा संपूर्ण कार्यक्रम जे काही चालणारा कार्यक्रम आहे ते लाईव्हमध्ये सर्वजण बघू लागलेले आहेत.
घरी घरच्या स्क्रीनवर डायरेक्ट.
आणि प्रत्येकजण तुम्ही सुद्धा आज त्यांनी काय करू लागलेत, 8 वाजता आपलं मोबाईल टीव्हीला कनेक्शन देऊ लागलेत आणि सर्वजण बसून पूर्णपणे कार्यक्रम बघू लागलेले आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य, एवढा मोठा संख्येनं सगळेजण जे काही तुम्ही कार्यक्रम बघू लागलात, तो जे काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सगळेजण पूर्णपणे लाईव्ह बघू लागलेले आहे. म्हणून तुम्हालाही आश्चर्य वाटत असेल, आम्ही इथं कमीच लोक असेल, इथं तुम्ही कमी समजू नका, बघणारे 20-25 हजार लोक आहेत. म्हणून ह्या फक्त ह्याचं कुठं तर चांगला उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणून मठामधून गणाचार्य मठ संस्थान फेसबुक आहे आणि यूट्यूब चॅनलसुद्धा ह्याच नावानं आहे, डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज या नावाने यूट्यूब आहे. तर त्या सर्व कार्यक्रम घरामध्ये इथं पाहायला गडबड झालं, इथं बसून ऐकतो, लक्ष तर राहत नाही, मग घरी जाऊन बघा काय सांगितलेले आहे. म्हणून थोडाफार या सर्व कार्यक्रम घरातच सुद्धा जाऊन बघावा अशी सूचना देतो. आणि आजचा हा प्रसाद सेवा म्हणून 6वा दिवसाची प्रसाद सेवा डोणगाव येथील आपले बाबाराव पाटील असेल, माचापुरे असेल आणि सर्व जे काही मंडळी आहेत आज संपूर्ण डोणगाव ग्रामस्थाने आजचा प्रसादाची सेवा घेतलेली आहे, म्हणून त्यांच्या मार्फत तुम्हा सर्वांना सांगतो, इथं जमलेले सर्वजण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. म्हणून प्रवचन झाल्यानंतर सर्वांनी शिस्तीनं तीर्थप्रसाद घ्यायचा, गायगोंधळ करू नका. संख्या कमी जास्त असेल सर्वांना तीर्थप्रसाद भेटणारच आहे, कुणालाही कमी कुणाला जास्त नसतो. फक्त व्यवस्थितपणे रांगेनं सर्वजण यायचं, तीर्थप्रसाद घ्यायचा आणि महाप्रसादचे लाभ घ्यावा अशी सूचना देतो. आणि डोणगावकर परिवाराने तुम्हा सर्वांचा अभिष्ट चिंतन शुभ आशीर्वाद देऊन माझा वडला विराम देतो. शिवम सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर.